मी सुनीता शिंदे, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजचं बातमीपत्र. तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना दक्षिण शिवाजीनगर यांच्याकडून मदत.
रोज दुपारी जाऊन जेवण करा. हा, शिवभोजन समोरच आहे, शिवभोजन जाऊन जेवा. तर टाइम झाले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावा, तर पाच रुपयामध्ये जेवण असते, पाच दिवस जेवण करा.
Sangli civil hospital, S T stand, market yard या परिसरात परिसरातील व गणपती मंदिर व स्टेशन चौक येथील पन्नास बेघर व्यक्तींना पाच दिवस मोफत शिवभोजन व्यवस्था करण्यात आलेली होती व काही अपंग व अंध व्यक्तींना आमच्या वाहनातून शिवभोजन केंद्रावर जेवणासाठी पोहोचण्याची ही सोय करण्यात आली.
हा, पाच रोज दुपारी रोज दुपारी अकरा वाजता जाऊन जेवण करायचं स्टँडमध्ये.
व चांदणी चौक, मालवा हायस्कूल येथे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे बेघर कामगार निवारा केंद्र येथे पन्नास किलो तांदूळ देण्यात आला. देशात एकीकडे कोरोनासारख्या महाभयंकर महामारी परिस्थितीमुळे शहरातील गोरगरीब, वंचित, बेघर सांगली व परिस सांगली परिसर व परिसरातील कोणतेही उपाशी राहू नये या हेतूने महाराष्ट्र सरकारने चालू केलेल्या या शिवभोजन योजनेचे अशा या संकट काळात या व्यवस्थेचा फार उपयोग अनेक गरजू, निराधार, वंचित, बेवारसपणे रस्त्याने व्यक्तींना न झाला व शिवशे व शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना युवा नेते व महाराष्ट्र कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष भगवानदास केंगार यांच्या पुढाकाराने व स्वखर्चाने ही सेवा करण्यात आली. व सध्याच्या या लॉकडाऊन परिस्थितीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती घरी साजरी करण्यात आली. यावेळी संजय येवळे, शीतल थोरवे, कल्लाप्पा पुजारी, शंभूराजे केंगार, शिवराज केंगार, विजयराजे केंगार, गणेश पाटील इत्यादी उपस्थित होते.
तर बऱ्याच ठिकाणी सगळं बेघर जे लोक आहेत त्यांना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पाच दिवस मोफत शिवभोजनाची व्यवस्था केलेली आहे. व सांगली शहरातील चांदणी चौक येथे मालू हॉस्पिटलमध्ये परप्रांतीय हे जे बिहारी कामगार आहेत त्या ठिकाणी एक पन्नास ते साठ कामगार आहेत, त्या ठिकाणी आमच्या शिवसेना दक्षिण शिवाजीनगरकडून पन्नास किलो तांदूळ आपण मदत केलेली आहे. शहरात कुणीही उपाशी राहू नये, जे बेघर लोक आहेत त्यांना कोणी आधार नाही, अशा लोकांची एक सेवा म्हणून आपण शिवसेना दक्षिण शिवाजीनगरकडून रोज पाच दिवस पन्नास लोकांची शिवभोजनाची व्यवस्था आम्ही केलेली आहे.